खून खून खून. नाशिक शहरात खुनाचे सत्र सुरूच. प्रेमसंबंधातून नाशिकच्या अशोका मार्ग या भागात खून. नाशिक शहरात खुनाची सत्र सुरूच असून सतत होणाऱ्या खुनाच्या घटनांमुळे पोलिसांचा धाक राहिलेला दिसत नाही. नुकतेच एकलहरे रोडवर एका युवकाचा खून, नवीन सामनगाव येथील महिलेचा भाच्याने केलेला खून, देवळाली कॅम्प या ठिकाणी झालेल्या अल्पवयीन मुलाचा खून मनातून विसर पडत नाही. तोच रविवारी रात्री नाशिक पुणा रोडवरील अशोक मार्ग रविशंकर रोड या ठिकाणी आपसातील वादातून गोळीबार झाल्याने एकाचा मृत्यू झाला असून तर एक जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. खुनाची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की गोळीबारात मयत झालेला अमोल काठे हा माजी सैनिक आहे. तो पिस्तूल घेऊन कुंदन घडे याच्या घराजवळ आलेला होता. त्यांच्यात वाद झाला. त्यावेळी घरातून कुंदन घडे आला. त्याने अमोलकडील पिस्तूल घेऊन गोळीबार केला. त्यात अमोलचा मृत्यू झाला. परंतु अनैतिक संबंधातून हल्ला झाल्याचे नातेवाईकांची माहिती असल्याचे समजते. मयत काठे यांच्या पत्नीसोबत कुंदनचे प्रेमसंबंध होते. पत्नी फारकत देण्याच्या मनस्थितीत आहे व कुंदनमुळे आपला संसार मोडल्याचा राग काठेच्या मनात ठेवून याचा जाब विचारण्यास काठे आला होता. दोघांमध्ये वाद झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. काठेने शस्त्राने वार केला तर कुंदन याने प्रतिकार करताना गोळीबार केल्याची माहिती कुंदन याच्या भावाने पोलिसांना दिली. खुनाच्या घटनेची पोलिसांना माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चेतनला ताब्यात घेतले असून त्याचा भाऊ कुंदन हा जखमी झाला आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.